तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील लाडक्या बहिणींना आजपासूनच या योजनेचे पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे आणि अशा प्रकारची अपडेट महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेजी यांनी ट्विट करत दिलेली आहे. तर हे ट्विट काय आहे याविषयीची माहिती देखील आपण पाहणार आहोत आणि त्याचबरोबर आपण हे देखील पाहणार आहोत की या योजनेचे पैसे कोणत्या महिला लाभार्थ्याच्या खात्यात सर्वात आधी जमा होणार आहेत याविषयीची माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकण्यास आजपासून सुरू होणार आहे आणि याविषयीची माहिती आदिती तटकरे यांनी ट्विट करत दिलेली आहे. हा तुम्ही ट्विट पाहू शकता. या ट्विटमध्ये अशा प्रकारची माहिती आहे की राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आजपासून पैसे वितरणास च्या प्रक्रियेस सुरुवात होणार आहे, याविषयीची माहिती या ट्विटमध्ये आहे. तर आता आपण पाहूयात की राज्यातील कोणत्या लाडक्या बहिणी आहेत की ज्यांच्या खात्यावरती या योजनेचे पैसे हे सर्वात आधी जमा होणार आहेत. तर अशा लाडक्या बहिणी की ज्यांचं पोस्ट पेमेंट बँक या बँकमध्ये अकाउंट आहे त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सर्वात आधी या योजनेचे पैसे मिळणार आहेत. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी तुमच्या पोस्ट पेमेंट बँक याचं अकाउंट दिलेलं असेल तर त्यामध्ये तुमच्या या लाडकी बहीण योजनेचे पैसे हे सर्वात आधी पडणार आहेत, कारण ही पोस्ट पेमेंट बँक एक सरकारचीच बँक आहे आणि या बँकमध्ये शासन संदर्भातली जेवढ्या काही योजना आहेत त्या योजनांचं मनी ट्रान्सफर करणं शासनाचीच बँक असल्यामुळे सुरळीत होतं. इतर बँकमध्ये क्लिअरिंग्सच्या अडचणी खूप असतात, पण या बँकमध्ये क्लिअरिंग्सच्या अडचणी कोणत्याही आढळत नाहीत, त्यामुळे मनी ट्रान्सफर हा सुरळीत होतो. थेट हस्तांतरण म्हणजेच डी बी टी ही जी आहे ती या प्रणालीस एकदम व्यवस्थितपणे या बँकमध्ये पार पडते. आणि ही जी बँक असते या बँकमध्ये जे अकाउंट दिलेले असतात त्याला आधार हे जॉईंट असतं आणि या बँकमधील जे खातेदार आहेत त्यांची ई के वाय सी ही पूर्ण असते, त्यामुळे पैसे येण्यात कस कसलीही अडचण ही येत नाही व लाडकी बहीण योजना असेल व इतरही ज्या योजना असतील त्या योजनेचे पैसे या अकाउंटमध्ये सर्वात आधी व जलद गतीने कोणताही अडथळा न येता हे जमा होतात. आणि ह्या बँक्स ज्या असतात ह्या ग्रामीण भागातील बँक्स ज्या असतात पोस्ट पेमेंट बँक यांचं नेटवर्क हे एकदम फास्ट असतं तेथील, आणि फास्ट नेटवर्क असल्यामुळे हे जे पैसे आहेत हे शासनाकडून या बँकेत येण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कारण ही बँक शासनाच्या डाक विभागातील ही बँक आहे. त्यामुळे शासनाचे कोणतेही पैसे जरी असतील, कोणत्याही योजनेचे पैसे जरी असतील तर पोस्ट पेमेंट बँकमध्ये सर्वात आधी हे येतात. आणि हेच कारण आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे हे ज्या महिला लाभार्थ्यांचं पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये सर्वात आधी जमा होतात. तर ही होती माहिती याविषयीची सविस्तर.